जन्म आणि मृत्यू हे दोन्ही शब्द एकमेकांशिवाय अर्थहीन आहेत. आपण जन्मलो त्या दिवशीच आपला मृत्यूच्या दिशेने प्रवास सुरू होतो. एक अदृश्य प्रवास जो अखंड आपल्या आयुष्याच्या बॅकग्राऊंडमध्ये सुरू असतो, प्रत्यक्ष मृत्यू येईपर्यंत. म्हणजेच या प्रवासाचे अंतिम ठिकाण हे मृत्यूच आहे. इतके स्पष्ट असून देखील आपल्याला मृत्यूची एक भीती ही कायम सतावत असते. एक अस्वस्थता मनात दाटून येते. आज आपण पाहणार आहोत की याच मृत्यू या विषयावर काही फिलॉसॉफर्सनी काय विचार मांडलेत आणि ते आपल्याला या भीतीला सामोरे जायला कशा रीतीने मदत करतात ते. फिलॉसॉफीचा विषय काढला की पहिले नाव सॉक्रेटिस यांचं येतं. विष घेऊन मृत्यूदंडाची शिक्षा त्यांना झाली होती. हे आपण सॉक्रेटिस यांच्याविषयी व्हिडिओमध्ये बघितलेच आहे. आता तो प्रसंग थोडक्यात ऐका. इसवी सन पूर्व तीनशे नव्याण्णव अथेन्सच्या एका अंधाऱ्या कारागृहात सॉक्रेटिस नावाचा एक तत्त्वज्ञ विषाचा प्याला हातात घेऊन बसले आहेत. त्यांच्या शिष्यांचे डोळे भरून आले आहेत. त्यातला एक शिष्य विचारतो, गुरुजी, तुम्हाला भीती वाटत नाही का? मृत्यूची भीती? सॉक्रेटिस हसतात. त्यांचे यावर दिलेले उत्तर आजवर इतिहासात कोरलं गेलेले आहे. मृत्यू म्हणजे दोन गोष्टींपैकी एक, किंवा तर तो एक खोल स्वप्नविहीन झोप आहे किंवा तो आत्म्याचा एका जगातून दुसऱ्या जगात प्रवास आहे. आणि या दोन्हीपैकी एकही गोष्ट वाईट नाही आहे. म्हणजे तो एक तर खोल प्रवास आहे किंवा खोल स्वप्नविहीन झोप आहे किंवा आत्म्याचा एका जगातून दुसऱ्या जगातला प्रवास आहे. आणि या दोन्ही गोष्टी वाईट नाही आहेत. सॉक्रेटिसचा मुद्दा सोपा पण डीप आहे. आपल्याला जे काही माहीत नाही त्याची आपल्याला भीती वाटते. मृत्यू हा एक अज्ञात प्रदेश आहे. म्हणजेच मृत्यूनंतर काय होते हे माहीत नसल्यामुळे खरं तर आपल्याला भीती वाटते. पण सॉक्रेटिस म्हणतात, मृत्यू एकतर शांत झोप आहे ज्यामुळे आपल्याला आराम मिळेल, किंवा मग एक नवीन सुरुवात आहे. उदाहरणार्थ, जेव्हा आपण खूप थकलो असतो कामाने, प्रवासाने आणि एका चांगल्या गाढ झोपेची अपेक्षा करतो, त्या झोपेची आपल्याला भीती वाटत नाही. सॉक्रेटिसच्या मते मृत्यू ही तशीच एक विश्रांती आहे, ज्यामुळे मृत्यूची भीती बाळगण्याची आपल्याला काहीच गरज नाही आहे. तर आनंदाचा फिलॉसॉफर एपिक्युरस एपिक्युरस म्हणतो की मृत्यू म्हणजे काहीच नाही, कारण आपण आहोत तोपर्यंत मृत्यू नसतो आणि जेव्हा मृत्यू येईल तेव्हा आपण प्रत्यक्षात नसणारच आहोत.
एपिक्युरस आपल्याला सांगतात की मृत्यूची चिंता करून आपण आपल्या वर्तमान आनंदाला मारून टाकतो. आपण एक अस्तित्वात नसलेल्या गोष्टीची भीती बाळगतो. उदाहरणार्थ, जसे आपण कधीही पाहिले नसलेल्या, ऐकलेल्या नसलेल्या एका राक्षसाची कल्पना करून घाबरतो. तो राक्षस प्रत्यक्षात अस्तित्वात नसताना सुद्धा. एपिक्युरस म्हणतात, मृत्यू हा एक असाच राक्षस आहे. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तो तुमच्या अस्तित्वात नाही, पण तो जेव्हा येईल तेव्हा तुम्ही या जगण्याचे नसल्यामुळे तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. म्हणून या भीतीपेक्षा मृ मुक्त होऊन जगण्याचा आनंद घ्या. खरंच कधीतरी मृत्यू होईल या भीतीने आपण आयुष्यातले चांगले क्षण देखील गमावून बसतो, त्यांचा आनंद घेणं विसरून जातो. आता स्टॉईक तत्त्वज्ञान, स्टॉईक फिलॉसॉफी आपल्याला मृत्यूविषयी काय सांगते ते आपण समजून घेऊया. रोमन स्टॉईक तत्त्वज्ञ सेनेका यांनी आपल्या एका मित्राला पत्र लिहिले होते. ते पत्र हजारो वर्षानंतरही प्रसिद्ध आहे. त्यात ते लिहितात, आपण रोज थोडं थोडं मरत असतो. जीवनाचा प्रत्येक क्षण जगताना आपण मृत्यूकडे एक पाऊल टाकत असतो. स्टोईक तत्त्वज्ञांसाठी मृत्यू हा एक नैसर्गिक नियम आहे. तो शत्रू नाही तर एक शिक्षक आहे. सेनेका म्हणतात, मृत्यूला घाबरणारा माणूस कधीच मुक्त होऊ शकत नाही. सेनेकांचा विचार समजावून घेण्यासाठी एक उदाहरण पाहूया. समजा तुमच्याकडे फक्त एक महिन्यांची सुट्टी आहे आणि त्यापुढे वर्षभर फक्त काम आणि कामच आहे, तर तुम्ही ती सुट्टी कशी जगाल? प्रत्येक दिवस मौल्यवान समजून उपयोगात आणाल ना? वेळेचा अपव्यय तुम्ही करणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की ही सुट्टी मर्यादित आहे. सेनेका म्हणतात, आयुष्य ही तशीच मर्यादित सुट्टी आहे. मृत्यूची जाणीव ठेवून जगल्यास आपण प्रत्येक क्षण अधिक सजगतेने, अधिक उत्तम प्रकारे जगू शकतो. मृत्यू आपल्याला जगण्याची गंभीरता शिकवतो. जर मृत्यू नसता तर आपण सगळ्या कामांना टाळाटाळ केली असती आणि ज्या कामांना सुद्धा काही अर्थच राहिला नसता. विचार केला तर समजेल, फक्त मर्यादित वेळ आहे म्हणून बऱ्याचदा आपण गोष्टींना अर्थ देतो किंवा त्या गोष्टींना अर्थ आहे. जर मृत्यू नसता तर नातेसंबंध वगैरे अशा काही गोष्टींना अर्थच राहिला नसता. म्हणूनच आपल्या आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टींना मृत्यू हाच अर्थ देत असतो. हा स्टोईक विचार महत्त्वाचा आहे. तुम्ही देखील याचा विचार करावा. तर फ्रेंच तत्त्वज्ञ मिचेल the मॉन्टेन यांचा याबद्दलचा विचार अगदी स्पष्ट आहे. ते म्हणतात, तत्त्वज्ञान शिकणे म्हणजे मरायला शिकणे. याचा अर्थ असा नव्हे की स्वतःला डिलीट करायला शिका. त्याचा अर्थ असा आहे की मृत्यूची नेहमीच आठवण ठेवून जगा, जेणेकरून जीवनाचा खरा अर्थ लक्षात येईल. मॉन्टेन आपल्याला शिकवतात की मृत्यूची कल्पना आपल्याला जगण्याची कला शिकवते. उदाहरणार्थ, जेव्हा एखाद्या नातेवाईकाचे निधन होते तेव्हा आपल्याला आपल्या कुटुंबाबद्दल, मित्रांबद्दल प्रेम जास्त जाणवते. तेथील भावना खोलवर जातात. त्या नातेवाईकाची आठवण काढली जाते, त्याविषयी चांगले बोलले जाते. मॉंटेन म्हणतात, हीच जाणीव आपण दररोज ठेवली पाहिजे. आज जो मित्र भेटला, कदाचित ती त्याची शेवटची भेट देखील असू शकते. म्हणूनच त्या भेटीला पूर्ण महत्त्व द्या. आईवडिलांशी बोलताना कदाचित तो शेवटचा प्रसंग असू शकतो, म्हणून त्या शब्दांमध्ये प्रेम, आदर असू द्या, जेणेकरून ज्यांच्या मृत्यूनंतर तुम्हाला खंत वाटणार नाही. मृत्यूची सतत आठवण ठेवल्यानेच जीवन जगण्याची खरी कला आपल्याला अवगत होते. त्यामुळे मृत्यूची भीती नसावी, तर त्याची जाणीव असावी, कारण मरायला शिकूनच खऱ्या अर्थाने जगता येऊ शकते. रशियन लेखक लिओ टॉलस्टॉय यांनी the death of Ivan Ilyich या छोट्या कादंबरीत मृत्यूचे सर्वात सूक्ष्म दर्शन घडवलं आहे. इवान इलिच हा एक यशस्वी न्यायाधीश आहे. समाजात त्याची प्रतिष्ठा आहे, घर सुंदर आहे, कुटुंब आहे त्याचं. एकदा अचानक एका अपघातात तो जखमी होतो आणि हळूहळू मृत्यूच्या दारात जाऊन पोहोचतो. मृत्यू समोर उभा राहिलेला इवान इलिचला लक्षात येतो की आतापर्यंत त्याचे सर्व आयुष्य एक ढोंग होते, हे त्याच्या लक्षात येते. प्रतिष्ठा, पैसा, सामाजिक दर्जा यासाठी झगडताना त्याने खरं जीवन कधीच जगलेलं नसतं. खरं प्रेम, खरी काळजी, खरी मैत्री यापासून तो दूर गेला होता. फक्त मृत्यूच्या सावलीत उभा राहिल्यावरच त्याला जीवनाचा खरा अर्थ कळतो. टॉलस्टॉयची ही कथा आपल्याला आयुष्याचा एक आरसा म्हणून पाहता येईल. आपण सगळे कशासाठी धावतो आहोत? नोकरी, पगार, नवीन गाडी, मोठं घर, हे सगळं खरंच महत्त्वाचं आहे का? की नंतर मनात येणारी ती रिकामेपणाची, अर्थहीनतेची भावना महत्त्वाची आहे? टॉलस्टॉय म्हणतात, मृत्यूची जाणीव ठेवून जगल्यास आपण इवान इलिच सारखे होणार नाही. आपण आपल्या आयुष्याचे खरे तत्व म्हणजेच नाती, भावना, प्रेम यांना प्राधान्य देऊ, कारण आयुष्याच्या अंतिम टप्प्यांवर तेच महत्त्वाचे आहे. तर वीसव्या शतकातील जर्मन तत्त्वज्ञ मार्टिन हायडेगर यांनी एक नवीन संज्ञा दिली. ते म्हणतात, माणूस म्हणजे मृत्यूकडे जाणारे अस्तित्व, बीइंग टुवर्ड्स डेथ. याचा अर्थ आपल्या आपल्या अस्तित्वाची व्याख्याच आपल्या मृत्यूमुळे होते. हायडेगरच्या मते मृत्यू ही केवळ एक शारीरिक घटना नसून ती एक शक्यता आहे. ती शक्यता आपल्याला खरे जगण्यासाठी मोकळे करते. जेव्हा आपण हे ओळखतो की आपले दिवस मर्यादित आहेत, तेव्हा आपण समाजाच्या, इतरांच्या अपेक्षांपासून मुक्त होऊन स्वतःसाठी जगू शकतो. हे समजावून घेण्यासाठी एक उदाहरण घ्या.
समजा तुम्हाला सगळेजण एका ठराविक मार्गाने चालायला सांगतात, पण तुम्हाला समजते की तुम्हाला एक रोग आहे आणि तुमच्याकडे आयुष्याचा फक्त एकच महिना उरला आहे, तर तुम्ही इतरांचं ऐकणार की आपल्या मनासारखे जगणार? नक्कीच आपल्या मनासारखेच जगाल. म्हणजेच मर्यादित वेळ माहीत असल्यामुळे तुम्हाला एक प्रकारची मुक्तीच मिळते. आपण सगळे मुखवटे काढून जगायला शिकतो. आपण जसे आतून आहोत तसेच बाहेर देखील वागू. हायडेगर म्हणतात, मृत्यू ही तीच मर्यादा आपल्याला नेहमीच ज्ञात स्वरूपात दाखवत असते. ती जाणीव ठेवून जगल्यास, म्हणजेच मृत्यूची जाणीव ठेवून जगल्यास आपण इतरांच्या ओझ्यांपासून मुक्त होऊन आपलं खरं स्वरूप शोधू शकतो. आपण खऱ्या अर्थाने प्रामाणिक बनू शकतो. तर फ्रेंच तत्त्वज्ञ आल्बेर कामू हे ॲब्झर्डिझमचे तत्त्वज्ञ होते. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये त्यांच्या फिलॉसॉफीची ओळख केलेली आहे. त्यांचा सिद्धांत सांगतो की माणूस अर्थ शोधायचा प्रयत्न करतो, पण हे जग निरर्थक म्हणजेच ॲब्झर्ड आहे. यामध्ये एक विसंगती आहे. पण कामू म्हणतात, या विसंगतीतून पळ काढू नका, तिचा सामना करा. आणि या सगळ्याचा मृत्यूशी काय संबंध? कामू स्पष्ट करतात, जर आपण अमर असतो तर आपल्या आयुष्याच्या कोणत्याही क्षणाला काहीच महत्त्व नसते. म्हणजेच मृत्यू हाच तो घटक आहे जो आपल्याला प्रत्येक निवडीला, प्रत्येक क्षणाला महत्त्व आणि गांभीर्य प्रदान करतो. आपण हे सॉक्रेटिस यांच्या उदाहरणात देखील कदाचित पाहिलं आहे. कामू यांचा विचार हा फारच मोठा आहे. विचार करा, जर क्रिकेट सामन्याला कालमर्यादा म्हणजेच टाइम लिमिट नसती, वर्षानुवर्ष सामना चालूच राहिला असता, तर एकही धाव, एकही विकेट महत्त्वाची राहिली नसती. कालमर्यादेमुळेच प्रत्येक चेंडू, प्रत्येक फेरी महत्त्वाची बनते. तसंच मृत्यू ही आयुष्याची कालमर्यादा आहे. ही मर्यादा असल्यामुळेच आपल्या प्रेमाचा प्रत्येक क्षण, आपल्या करिअरची प्रत्येक निवड, आपल्या स्वप्नांचा प्रत्येक टप्पा महत्त्वाचा बनतो. मृत्यू नसता तर आयुष्य ही एक नीरस, अंतहीन, निरर्थक स्पर्धा झाली असती. तुम्ही देखील याचा विचार करा. मग मृत्यू म्हणजे नक्की काय? म्हणून या सर्व महान मनांनी म्हणजेच महान फिलॉसॉफर्सनी सांगितलेले मृत्यूचे तत्त्वज्ञान एकत्र जोडले तर आपल्याला काय मिळेल? तर मृत्यू म्हणजे सॉक्रेटिसच्या मते एक शांत विश्रांती, तर एपिक्युरसच्या मते एक अस्तित्वात नसलेली भीती, सेनेका यांच्या मते आयुष्य जगण्याचा एक शिक्षक, मॉन्टेनच्या मते जगण्याची खरी कला शिकवणारा एक मार्गदर्शक म्हणजेच गाईड, टॉलस्टॉयच्या मते आयुष्याचा खरा अर्थ उमजवणारा आरसा, हायडेगरच्या मते आपल्याला मुक्त आणि प्रामाणिक करणारी एक अद्भुत शक्ती, आणि कामूच्या मते आयुष्याला महत्त्व प्रदान करणारी मर्यादा.
म्हणूनच मित्रांनो, मृत्यूला घाबरू नका, त्याला नाकारू नका, त्याचा सामना करायला शिका. कारण मृत्यूची जाणीव ठेवून जगणे म्हणजेच खरे जगणे आहे. आपल्या प्रत्येक क्षणाला आपण जर मौल्य दिलं, आपल्या प्रत्येक जवळच्या लोकांना जर आपण प्रेम दिलं आणि आपलं जगणं जर प्रामाणिक केलं, तर मग मृत्यू हा एक भीती न राहता एक शांत स्वाभाविक समारोप बनेल. कारण मृत्यू हा जीवनाचा शेवट नसून तो जीवनाचाच सर्वात महत्त्वाचा शिक्षक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच फिलॉसॉफीने भरलेल्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.